पहा मंडळी, मगाशी कार्तिक स्वामी बायकोचं नाव काय सांगितलं शाहिरांनी तुम्ही ऐकलं, पण त्यांनी विचारलं होतं तीन मुलं, पण माझ्या वाचण्यातून दोनच गेली होती शाहीर. कारण खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे. हिंदू पुराणानुसार नाव असं होतं शेख आणि विशाखा अशी दोन मुलांची नावं मला वाचण्यात आली होती. आताचा विषयाच्या माध्यमातून शाहिरांचा महत्वाचा सवाल आहे. युगचार आहे, कृता त्रेता द्वापर आणि कली, चार युग चार गणपती आणि चारही युगामध्ये वाहनं वेगळी वेगळी. पण माझ्या अल्पबुद्धीने जे वाचण्यात गेले ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कृतायुग म्हणजे सत्ययुग, विनायक नाव सिंह वाहन. वाचण्यात गेले ते सांगणार आहे बरं का. विनायक सिंह वाहन, मोरेश्वर मयुरेश्वर मोर वाहन, त्रेतायुग लिहून घ्या. विनायक कृतायुग घ्या, लिहून घ्या. नाही नाही लिहून घ्या. अहो हे शास्त्राचे, शास्त्र सोडून नाही. आणि याच्या पलीकडे काय असलं शाहीर आपल्याला सांगणारच आहे. मग कृतायुग म्हणजे सतयुगामध्ये सिंहवान कोणला विनायक नाव विनायक, मयुरेश्वर त्रेतायुग मोर मोर वाहन आणि गजानन. ऐका, द्वापर युगामध्ये गजानन नाव, वाहन उंदीर नाही घोडा, वाहन घोडा. आणि आता कलियुगामध्ये गणपती मूषक महे उंदीर. शाहिरांच्या सवालाचे उत्तर झाली. याच्या पलीकडे असलं तर शाहीर इथं काही बांधाला बांध नाहीये, म्हणून हरकत नाही. छोटीशी साकी साथीला विषय चला.
आलो पहा मंडळी, साकी काय म्हणती? कारण हा कलगीतुरा आहे आणि दोन पक्षाचे दोन वकील आहे. पोस्टमन आहे फक्त, आम्ही पत्र टाकणारे वाचणारे तुम्ही जे जे. मग शाहिरांची साकी तुम्ही ऐकली. बायको देशावर नवरा मुंबईला, बायको देशावर नवरा मुंबईला, वर्ष झाली तीन, आव वर्ष झाली तीन, तीन वर्षांनी पत्र आलं हिला मुलगा झाला म्हणून. अरे तीन वर्षांनी मुलगा आले हिला मुलगा झाला म्हणून. पहा सज्जन हो, चालू साकी आहे आणि साकीच्या माध्यमातून कवी काय म्हणतात? बायको त्याच्यावर नवरा मुंबईला, वर्षे झाले तीन, तीन वर्षांनी पत्र आलं हिला मुलगा झाला म्हणून. नाही का टेलर भाऊ, ही गेली नाही नाही तो आला, ही गेली नाही नाही तो आला, नाही याने दोघांचं नाही येणं जाणं. तुमच्या वंशाला दिवा लावला धनी ठेवला करून. तुमच्या वंशाला दिवा लावला धनी ठेवला करून. गावावरून पत्र पाठवलं. नवरा मुंबईला आहे. नवऱ्याने पत्र पाहता पत्र वाचायला सुरुवात केली. पत्र आलं, नवऱ्याला फार आनंद झाला. पण पिता मुंबईला आणि ही म्हणती तुमच्या वंशाला दिवा करून ठेवला. याचं विश्लेषण शाहीर त्यांच्या भारीत करणार आहे, कारण शाहीर हुशार ज्ञानी आहे. अंतकरणापासून सांगतो बरं का, मी काल परवाचा शाहीर आहे. ज्या वेळेला आमचे गुरुबंधू जयसिंग महाराज त्यांचं मी नऊ वर्ष गाणं ऐकले आणि अठरा वर्ष मारुती दादा भुजबळांचं. म्हणून तुम्ही हॉटेलला दररोज खाता, पाव बिस्किट दोन, पाव बिस्किट दोन. अम्मा आल्यावर अन्न मिळेना नाही आमची धाईना. तुम्ही मुंबईला पाव बिस्किट मिसळ खाता, पण आम्हा देशावर दुष्काळ पडला, चार चार दिवस अन्न खायला नाही. म्हणून मी दिवाळीला नाले होते, संक्रांत पुढं चार महिने, संक्रांत पुढं चार महिने. मी दिवाळीला नाले होते, होती संक्रांत चार महिने, पुढं संक्रांत चार महिने.
दोन्ही मन पायान घरात आबरू सांभाळून. अरे कवी कुशाबा म्हणे आबरू कोणाची कोण कोणाची कोण. अरे नवरा बायको आणि मुलांना अनाथ भेटेना. हा झाला साखीचा भाग.